आज आपण अ, खंडाळे या ठिकाणी देवीदास नरवडे साहेब यांच्या ऊसाच्या प्लॉटवर आलो आहे. त्यांनी किरणचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदलले हे आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा, थोडं मोठ्याने सांगा ना.
नमस्कार. देवदास नरवडे. देवीदास नरवडे.
बरं, तुम्ही आपल्या या ऊसासाठी किरणचं मार्गदर्शन घेतलं आहे का?
हो, एक वेळेस.
घेतलंय. घेतलं आणि तुमच्या ऊसामध्ये पहिली परिस्थिती काय होती आणि आता काय आहे?
आता जाडी वाढली, काळोखी आली, पानं मोठं झाली,
हां, मग तुमच्या ऊसाला फुटवे, पहिली गोष्ट फुटवे जास्त निघाले.
फुटवे जादा निघले.
हां, आणि फुटवे निघून हो का कांडीमधला अंतर वाढलंय.
हम्म.
हां, हे बघा, म्हणजे फुटवे निघाले, सर्व फुटव्यांची सारखी वाढ झाली.
हम्म. हम्म. जाडी वाढली.
हां, त्याचबरोबर या ऊसामध्ये तुमच्या जाडी वाढली.
हम्म.
हां, कांडीमधलं अंतर वाढलं, पेऱ्यामधलं.
हम्म. हम्म.
हां, ऊसाला काळोखी कस काय?
एक नंबर आहे, एक नंबर.
हां, बरं, पेऱ्यामधलं अंतर वाढलं. आता आपण ऊस पा- आतमध्ये पा इथं आपण पाहिलंय किती कांडे ऊस आहे, ऊस पडलेला ऊस आहे, म्हणजे पंधरा सतरा कांडे ऊस आहे तुमचा.
पंधरा सतरा पंधरा सतरा कांडे आहे.
किती महिन्यामध्ये असा प्लॉट आपले हो?
ते सात महिने.
सात महिन्यामध्ये पंधरा सतरा कांडे आपला ऊस आहे आणि काळुखी एक नंबर आहे. पहा आता पूर्ण प्लॉट पाहू शकता साहेब, आखी काळुखी लई, पानची रुंदी कसं काय त्याच्यावर बोट बोट ठेवा, बोट त्याच्यावर तुमच्या बोट ठेवून बोट असे किती बोट बसतात?
एक नंबर आहे रुंदी, रुंदीचं काम. हम्म. तीन तीन बोट रुंदी, तीन बोट.
हां, तीन ते चार बोट अशी रुंदी बघायच्यावर.
हा,
हां, आहे ना, म्हणजे काळुखी भरपूर आहे. मग तुम्ही आपल्या केरळचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे का?
समाधान समाधान.
तुमच्या आसपास ऊस ऊस उत्पादक शेतकरी असेल त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकताय?
नाही, त्यांना अजून बोललोच नाही काय, त्यांचं आपलं काय बोलणंच नाही झालं, पण त्यांना आपण
हां, नाही नाही तुमच्या आसपास त्यांना सल्ला काय देऊ शकतो? तुम्ही वापरायला पाहिजे का नाही वापरायला पाहिजे?
त्यांना सांगायला पाहिजे असं वापरा म्हणून चांगलं आहे.
वापरायला पाहिजे.
हम्म.
किरण कंपनी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.